वक्तृत्व, नेतृत्व आणि कर्तृत्व या संग्रहित गुणांचे अर्थ आणि महत्त्व अत्यंत महत्त्वाचे आहे. नमस्कार, मी Shrutika Sachin Kotkar, Holy Cross Convent High School Kolhapur, इयत्ता नववी या शाळेत व या वर्गात शिकत असून मी आज तुम्हाला वक्तृत्व, नेतृत्व आणि कर्तृत्व मानदंड स्वर्गीय विक्रमसिंह घाटगे यांच्याविषयी चार शब्द बोलणार आहे. राष्ट्रीय सार्वभौमत्वाचे सैनिक स्वर्गीय विक्रमसिंह घाटगे एक आदर्श व्यक्तिमत्व. होय, स्वर्गीय विक्रमसिंह घाटगे हे एक महान नेते होते, ज्यांनी वक्तृत्वाने, नेतृत्वाने आणि कर्तृत्वाने इतरांना प्रेरणा दिली आहे. त्यांचे मानदंड आणि नेतृत्वाचे गुण आजही इतरांना मार्गदर्शन करत आहेत. त्यांचे नेतृत्व त्यांचे नेतृत्व हे निर्णय घेण्याची क्षमता, हिंमत, संघटन कौशल्य आणि सहकार्याची भावना यांचे संयोजन होते. त्यांनी त्यांच्या संघटनेतील प्रत्येक व्यक्तीची कौशल्य, हिंमत ओळखली व त्यांना प्रोत्साहन दिले. स्वर्गीय विक्रमसिंह घाटगे स्वर्गीय विक्रमसिंह घाटगे यांच्या जीवनातील या गुणांचे उच्च स्थान आहे. त्यांच्या जीवनातील अनेक अनुभवांमध्ये आपल्याला वक्तृत्व, नेतृत्व आणि कर्तृत्व या गुणांचे महत्त्व समजून घेता येतात. वक्तृत्व वक्तृत्व हे का आपल्या कामात व जीवनात कसे वापरावे हे ठरवतात. वक्तृत्वात आपल्याला इतरांना सहाय्य करण्याची क्षमता असते, तर नेतृत्वात आपल्याला इतरांना मार्गदर्शन आणि त्यांना संघर्षातून आणि संकटातून बाहेर काढण्याची क्षमता असते. नेतृत्व नेतृत्व हे आपल्याला आपल्या कृतींची जबाबदारी घेण्याची शिकवण देते. स्वर्गीय विक्रमसिंह घाटगे यांच्या उद्यानातील योगदानाने आपल्याला कर्तृत्व, वक्तृत्व आणि नेतृत्व या गुणांचे महत्त्वपूर्णता समजून घेता येते. त्यांच्या जीवनातील उच्च स्थानातील दृष्टिकोन आपल्याला सजग करून आपल्याला आपल्या ध्येयांना प्राप्त करण्याची एक अनोखी संधी देते. त्यांनी केलेल्या प्रयत्नांनी त्यांनी केलेल्या प्रयत्नांनी प्रयत्नांनी आपल्याला सामर्थ्यातून आणि संघर्षातून बाहेर पडण्याची एक अजून एक संधी मिळते. वक्तृत्व ते एक महान वक्ते होते. स्वर्गीय विक्रमसिंह घाटगे हे एक महान वक्ते होते, ज्यांनी अनेक सामाजिक क्षेत्रांमध्ये, अनेक सामाजिक कार्यक्रमांमध्ये भाषणे दिली आहेत. त्यांची वक्तृत्व शैली प्रभावी आणि प्रेरणादायी होती. त्यांनी अनेक सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रांमध्ये नेतृत्व ही भूमिका बजावली होती. हेच होते ते ज्यांनी समाजातील अनेक घटकांना, अनेक लोकांना एकत्र आणण्याचे काम केले होते. त्यांनी अनेक क्षेत्रात महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. त्यांनी आरोग्य, शिक्षण, सामाजिक न्याय यासारख्या क्षेत्रांमध्ये काम केले आहे. विक्रमसिंह घाटगे हे त्यांच्या रुबाबदार आणि दमदार स्वभावासाठी ओळखून होते.
आपल्या दूरदृष्टीने आणि मार्गदर्शनाने इतरांना प्रेरणा देणारे ते एक नैसर्गिक नेते होते. आव्हानांना आणि प्रतिकूल परिस्थितींना सामोरे जाणारे, त्यांना तोड देणारे ते एक धैर्यशील व्यक्ती होते. त्यांना आपल्या कामाबद्दल तळमळ होती आणि हा उत्साह संक्रामक होता. त्यांनी अडथळ्यांचा सामना ते आपल्या मूल्यांवर आणि तत्वांवर ठाम राहिले. ते त्यांनी त्यांच्या कामामध्ये प्रामाणिकपणा आणि सचोटी दाखवली. ते एक प्रामाणिक नेते होते. त्यांनी जिद्दीने आणि चिकाटीने त्यांनी जिद्दीने आणि चिकाटीने आव्हानांचा सामना केला. ते माणूस नव्हते, ते एक प्रेरणा होते, आहेत आणि राहणार. ते शिकण्यास आणि वाढण्यास सदैव तत्पर राहिले. या चारित्र्य गुणांमुळे ते आदरणीय आणि लाडके व्यक्तिमत्व बनले लाडके व्यक्तिमत्व बनले आणि आज आणि आजही त्यांची पिढी इतरांना प्रेम देत आहे. त्यांच्या काही महत्त्वाच्या भूमिका म्हणजे समाजाच्या उन्नतीसाठी अथक परिश्रम करणारे ते एक समाजसेवक होते. इतरांना प्रेरणा देणारे, मार्गदर्शन करणारे आणि ध्येयाची भावना जोपासणारे ते एक नेते होते. त्यांनी शिक्षणाचे महत्त्व सांगितले म्हणून ते एक शिक्षक होते आणि परंपरा आणि सांस्कृतिक वारशाचे जतन करणारे ते एक सांस्कृतिक संवर्धनवादी होते. त्यांनी व्यक्तींना मार्गदर्शन केले आणि त्यांना सामर्थ्यातून बाहेर काढले. ते एक मार्गदर्शक होते. त्यांनी लोकांना एकत्र आणले आणि हेच होते ते ज्यांनी अनेक समाजातील अनेक समाजातील लोकांना एकत्र आणण्याचे काम केले. ते एक कम्युनिटी बिल्डर होते. त्यांनी अनेक सामाजिक संस्था आणि कारखाने स्थापन केले आहेत. या संस्था आणि कारखाने या संस्था आणि कारखाने विक्रमसिंह घाटगे यांची औद्योगिक विकास, शिक्षण, आरोग्य सेवा आणि स समान कल्याणासाठी दर्शविले जातात. त्यातील काही संस्था म्हणजे Kolhapur L T D, Ghatge Patil public school, Ghatge Patil college of engineering, Ghatge Patil industries आणि त्यातील एक म्हणजे छत्रपती शाहू कारखाना. होय, छत्रपती शाहू साखर कारखाना महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यात खटाव या गावी हा कारखाना वसलेला आहे. कारखान्याची गाळप क्षमता प्रतिदिन पाच हजार टन ऊसाची आहे. ऊसापासून पांढरी साखर, गूळ तयार केला जातो. या कारखान्यातून या कारखान्यातून एक हजार लोकांना प्रत्यक्ष व अप्रत्यक्षरित्या रोजगार उपलब्ध होतो. विक्रमसिंह घाटगे यांनी एकोणीसशे नव्वद या दशकात हा कारखाना स्थापन केला आहे. सामाजिक कार्य आणि परोपकारातील उल्लेखनीय योगदानासाठी त्यांना त्यांना तिसरा सर्वोच्च नागरी पुरस्कार म्हणजेच पद्मभूषण पुरस्कार मिळाला होता. शिक्षण, आरोग्य सेवा आणि समान सुधारणे समाज सुधारणेतील असाधारण कार्यासाठी महाराष्ट्र शासनातर्फे त्यांना सर्वोच्च नागरी पुरस्कार म्हणजेच महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार पाच साली मिळाला होता.
दोन हजार तीन साली दोन हजार तीन साली त्यांना नि-, त्यांच्या निस्वार्थ सेवेबद्दल आणि माणुसकीबद्दल त्यांना त्यांना international self above self award मिळाला होता. तर तर त्यांना त्यांच्या वक्तृत्वाबद्दल, नेतृत्वाबद्दल आणि कर्तृत्वाबद्दल त्यांना त्यांना दोन हजार एक साली भारत ज्योती पुरस्कार, दोन हजार दोन साली दोन हजार दोन साली राजीव गांधी पुरस्कार आणि एकोणीसशे नव्याण्णव साली इंदिरा गांधी पुरस्कार इत्यादी पुरस्कार मिळाले आहेत. हे पुरस्कार हे पुरस्कार आणि सन्मान विक्रमसिंह घाटगे यांच्या मानवतेच्या सेवेचा आणि बांधिलकीची साक्ष देतात. अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंधरा अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंधरा रोजी विक्रमसिंह घाटगे यांचे निधन झाले. त्यांच्या निधनानंतर त्यांच्या निधनानंतर देशभरातून श्रद्धांजली आणि शोक व्यक्त करण्यात आला. तर समाजातील सर्व स्तरावरील लोकांनी एक सच्चा एक सच्चा समाज सुधारक आणि वंचितांचा चॅम्पियन गमावला याबद्दल शोक व्यक्त करण्यात आला. घाटगे यांनी घाटगे यांनी आयुष्यभर समाजाच्या उन्नतीसाठी स्वतःला समर्पित समर्पित केले होते. उपेक्षित समाजाच्या उन्नतीसाठी शिक्षक आणि आरोग्य सेवा चालण्यास चालना देण्यासाठी आणि भारताचा समृद्ध सांस्कृतिक वारसा जतन करण्यासाठी अथक परिश्रम घेतले होते. त्यांच्या जाण्याने एका युगाचा अंत झाला होता. त्यांच्या जाण्याने एका युगाचा अंत झाला होता आणि त्यांचे योगदान परंतु त्यांचे योगदान भावी पिढ्यांना त्यांच्या पावलावर पाऊल ठेवण्याची प्रेरणा आणि प्रेरणा देत आहे. त्यांचा शाश्वत वारसा म्हणून त्यांचा शाश्वत वारसा म्हणून त्यांचे परोपकारी कष्ट व्यर्थ जाऊ नयेत म्हणून विक्रमसिंह घाटगे फाउंडेशनची स्थापना करण्यात आली. त्यांच्या जाण्यानंतरही घाटगे यांची सेवाभाव आणि करुणेची भावना आजही कायम आहे. ज्यांच्या जीवनाला त्यांनी स्पर्श केला त्यांच्या हृदयावर त्यांनी ठसा उमटवला ठसा उमटवला. शेवटी जाता जाता एवढेच म्हणेन, एक इरादा एक नामा एक स्वराज्य, एक इरादा एक नामा एक स्वराज्य, एक उडान एक सोच एक स्वराज्य. विक्रमसिंह घाटगे यांचे हेच व्यक्तिमत्व यांचे हेच व्यक्तिमत्व. धन्यवाद.